रस्त्यासाठी स्थळ पाहणीकरता प्रांताधिकारी आणि तलाठी चळेगावमध्ये गेले असता भाजप पदाधिकारी महादेव खिलारे यांनी शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पंढरपूर तालुक्यातील चळे गावामध्ये सार्वजनिक रस्त्याचा वाद मागील अनेक वर्षापासून सुरू होता. त्या वादाचा निकाल आणि निर्णय तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांकडे लागला असून यासाठी अंमलबजावणी करण्याकरिता प्रांताधिकारी आणि तलाठी स्थळ पाहण्याकरिता चळेगावामध्ये गेले असता भाजपचे किसान मोर्चाचे अध्यक्ष असणारे महादेव खिलारे यांनी संबंधित अधिकारी आणि तलाठ्यांना शिवीगाळ करून शासकीय कामात अडथळा करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे महादेव खिलारेवर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत बोलताना फिर्यादीने अशा प्रकारे माहिती दिली.
मी कुंडलिक शिवाजी कुंभार, मुक्काम पोस्ट चळे, तालुका पंढरपूर. आमच्या रस्ता केस त्या हे आहे, रस्ता केस तहसीलदार साहेबांबरोबर चालत होती. रस्ता केस आमच्या विरोधात गेली ना रस्ता केस. आम्ही त्यासाठी प्रांत साहेबाकडे अपील केलं. प्रांत साहेबाकडे अपील केल्याने प्रांत साहेबा म्हणले स्थळ पाहणी लेतो आम्ही. स्थळ पाहणीला आल्यानंतर 11 तारखेला स्थळ पाहणीला प्रांतसाहेब आले. स्थळ पाहणी करत असताना तिथं महादेव वसंत खिलारे भाजपचा पदाधिकारी म्हणून तो सतत त्रास द्यायचा पहिल्यापासूनच तो. आणि तिथं स्थळ पाहणी करत असताना कामात अडथळा आणणे किंवा तलाठी भाऊसाहेबांना शिवीगाळ केली साहेबांच्या समोर, तिथं आम्ही समक्ष आमच्या डोळ्याने बघितले ती आणि शिवीगाळ झाली. आणि तलाठी भाऊसाहेबांनी आता त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे पोलीस स्टेशनला.
परिवारासोबत जेवणाचा आनंद घ्यायचा तर मग चला हॉटेल राधेशला. शुद्ध शाकाहारी जेवणाचे एकच नाव हॉटेल राधेश. प्रशस्त गार्डन, तत्पर सेवा, शुद्ध पाणी, स्वच्छ वातावरण. हॉटेल राधेशची खास मेजवानी राधेश स्पेशल पनीर टिक्का, कोल्हापुरी व्हेज, काजू मसाला, मिक्स व्हेज, शाही पनीर मसाला, गरमागरम तंदूर रोटी. बर्थडे असो या एंगेजमेंट, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी प्रशस्त हॉल, हॉलसाठी स्वतंत्र सेवा. राधेशचे भोजन, चला जाऊ सर्वजण. आमचा पत्ता आहे हॉटेल राधेश, KBP college समोर, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, पंढरपूर.